आणखीन महत्त्वाची बातमी, अखेर कपालेश्वर मंदिरातील त्या पाचही दानपेट्या सील करण्यात आल्या आहेत. nashik धर्मदाय आयुक्तांकडे तक्रार दाखल झाली होती. दानपेटीच्या हिश्श्यावरनं गुरुवांमध्येच वादावादी सुरू झाली होती. दानपेटीच्या वादावरनं मंदिराची शहरभर चर्चाही रंगली होती आणि त्यानंतर आता महत्त्वाचा निर्णय आलेला आहे समोर, ज्यात कपालेश्वर मंदिरातील पाचही दानपेट्या सील करण्याचा निर्णय झालाय. nashik धर्मदाय आयुक्तांकडे तक्रार दाखल झाली आहे आणि त्यानंतर हा महत्त्वाचा निर्णय समोर आलाय. दानपेटीच्या हिश्श्यावरनं गुरुवांमध्येच वादविवाद सुरू झाले होते. सर्वसामान्य नागरिकांकडनं खरं तर मंदिरामध्ये पैसे दान केले जातात, मात्र या दानपेट्यातल्या हिश्श्यावरनं वाद सुरू झाला होता आणि त्यानंतर मात्र एक महत्त्वाचा निर्णय समोर येतोय. कपालेश्वर मंदिरातील पाचही दानपेट्या सील करण्याचा निर्णय धर्मदाय आयुक्तांनी दिलेला आहे आणि त्याप्रमाणे आता यात पाचही पेट्या सील झालेल्या आहेत. दान करण्यात आलेली जी रक्कम आहे दानपेट्यांमधली ती अर्थातच मंदिराच्या व्यवस्थापनासाठी वापरली जात असते, मात्र यात गुरुवांमध्येच वाद सुरू झाल्यानं चांगलीच चर्चा रंगली होती आणि यावरनं चांगली टीकेची झोड सुद्धा उठली होती. गुरुवांमध्ये आपापसात वादविवाद होत असतानाचे हे व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाले होते आणि त्यानंतर धर्मदाय आयुक्तांनी मात्र महत्त्वाचा निर्णय घेतला, कारण या संपूर्ण प्रकरणाची तक्रार त्यांच्याकडे दाखल झाली होती.